कधी नाही ते मी त्यांना म्हणले की आज तुमच्या हातची पनीरची भाजी खायची, चला बरं करा. तर मला सांगितलं साहित्य चिरायला. मी साहित्य चिरलं, पनीर चिरलं, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो सगळं चिरलं, मगजबी तीळ भाजून घेतलं, अद्रक लसूण पेस्ट केली. तर अशा पद्धतीने मगजबी तीळ भाजून घेतलं आणि अशा पद्धतीने हलक्या हातानं भाजून घेतले आणि आपण अद्रक लसूणची पण पेस्ट करून घेतली अशा पद्धतीने. आणि यांनी तोपर्यंत पनीर परतून घेतलं कढईमध्ये आणि आता मगजबी आणि तीळ मी पण अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली. तर क्यूब काढले पनीरच्या बाजूला. आता तुम्ही बघू शकता यामध्ये भरमसाठ जिरं मोहरी टाकली, भरमसाठ ह्यामध्ये सगळं कांदा वगैरे तळून घेतला आणि आहे नाही तेवढा आठवड्याभराचा मसाला तर फस्त करून टाकला. बघू शकता तुम्ही, टोमॅटो टाकला, छान कांदा भाजल्यानंतर टोमॅटो टाकला आणि खडा मसाला टाकला आहे, कसुरी मेथी टाकली आणि अशा पद्धतीने हा मसाला पूर्ण परतून घेतलेला आहे. हळद टाकली, धने पावडर टाकलेली आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे. हे घरचंच तिखट आहे. अशा पद्धतीने टाकून घेतलेलं काळं तिखट टाकलं आहे भरपूर सारं. तुम्ही बघू शकता किती तिखट टाकले. हे मसाले परतून घेतले आणि बेडगी मिरची पावडर पण टाकून घेतलेली आहे आणि याला परतून घेतले. मसाला कोरडा झाला होता. आता यामध्ये पनीर मसाला पूर्ण पॉकेट टाकून घेतलेला आहे यांनी आणि याला परतून घेतले. आता मसाला कोरडा पडला होता त्यामुळे मग ह्यावरती तेल सोडून घेतले आणि कोथिंबीर टाकून हलवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत याला रटरट शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तीळ आणि मगजबीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. भरपूर सारे तीळ मगजबी सांगितले होते घ्यायला, पण मी त्यातलेच बाजूला काढून घेतलेले आहे. तुम्ही पण असं करता का? तुमच्यात पण असं होतं का, तेलाचा आणि मसाल्याचा धुमाकूळ? तर अशा पद्धतीने पनीर टाकलेलं आहे. नंतरनं छान असं पेस्ट शिजल्यानंतरनं थोडंसं पाणी ओतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर भाजी झाली होती, पण मसाल्याचा मात्र जास्तच धुमाकूळ घातला होता. तर अशा पद्धतीने झालेलं आहे भाजी. तर तुमच्यात पण असं होतं का? कधी नाही ते सांगितलं करायला आणि सगळंच फिनिश, तेलापासून मसाल्यापर्यंत आठवडाभराचं सामान. आता आपण आठवडाभर कसं करणार आहोत ते आपल्याला माहीत आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.